आपले प्रतिनिधी सचिन बनसोडे आपल्यासोबत आहे. सचिन, संगमनेरमध्ये नेमकं काय घडलंय?
आमदार amol khatal जे आहेत ते गणेश उत्सव उत्सवानिमित्त एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये भेट देण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी हस्तांदोलन करण्यासाठी आणि त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी मोठी गर्दी झालेली होती आणि या गर्दीतच त्यांच्याशी हस्तांदोलन करण्याच्या बहाण्याने हा हल्लेखोर जो आहे त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि त्यांनी थेट amol khatal यांच्यावरती हल्ला केलेला आहे. मात्र याच वेळी खताळांसोबत असलेल्या सुरक्षा रक्षकाने त्याच्यावर झडप घातली आणि त्याला ताब्यात घेतलेला आहे. आता सध्या तो संगमनेर पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे हल्लेखोर. मात्र ही घट-, घटना जी आहे जशी समोर आली किंवा ही माहिती जशी पसरली तसे amol khatal यांचे समर्थक मोठ्या संख्येने आता पोलीस ठाण्यावरती जमलेले आहेत आणि या आरोपी नेमका कोण आहे याची माहिती आम्हाला द्यावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जाते. तर दुसरीकडे आता amol khatal हे देखील आपल्या कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन करतात, मात्र कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय आणि मोठी घोषणाबाजी कार्यकर्त्यांकडून त्या ठिकाणी केली जाते. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून संगमनेरातील राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे आणि त्यातच आज सार्वजनिक ठिकाणी आम-, आमदार amol khatal यांच्यावरती हल्ला झाल्याने मोठी खळबळ उडालेली आहे. खरं तर हा हल्लेखोर नेमका कोण आहे, हल्ल्याचं कारण काय आहे याचा तपास जो आहे तो पोलीस करत आहेत. हल्लेखोराची च-, कसून चौकशी पोलिसांकडून सध्या सुरू आहे आणि या संदर्भातच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील आताच प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांनी या हल्ल्याचा निषेध केलेला आहे आणि संगमनेरामध्ये असं महायुतीचे आमदार किंवा महायुतीच्या कार्यकर्त्यांवरती धाड हल्ले होणार असतील तर महायुतीचे कार्यकर्ते देखील जशास तसं उत्तर देशील, देतील अशी आक्रमक, अ, प्रतिक्रिया जी आहे ती विखे पाटलांनी देखील दिलेली आहे.
खताळ यांची प्रकृती कशी आहे आता?
त्यामुळे उद्या नेम-, अ, खताळ यांची प्रकृती जी आहे, अ, म्हणजे ही गंभीर स्वरूपाची त्यांना काही इजा झालेली नाहीये, कारण पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी हस्तक्षेप करत त्या हल्लेखोराला ताब्यात घेतलं. मात्र अचानकपणे हल्ला झाल्याने खताळ देखील काही काळ गोंधळून गेले होते.
हं.
मात्र आता सध्या ते कार्यकर्त्यांमध्ये आहेत आणि कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन करतायत.
काही राजकीय कनेक्शन हल्लेखोराचं किंवा काही माहिती समोर आली आतापर्यंत?
अ, त्यामुळे आता उ-, अ, अद्याप तरी या संदर्भात काही राजकीय कनेक्शन किंवा या हल्ल्यामागे नेमकं कारण काय आहे हे अद्याप तरी समोर आलेलं नाहीये. खरं तर पोलीस चौकशीतूनच हे समोर येईल. मात्र उद्या या घटनेचे मोठे पडसाद जे आहे ते संगमनेरात उमटण्याची शक्यता आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.